हिमालयाच्या पायथ्याशी वसलेलं एक निसर्गरम्य नगर मिथिला. ज्या राज्याच्या उत्तरेला हिमालयाची पर्वतरांग आणि दक्षिणेला गंगेचं विशाल खोरं होतं अशा विदेह देशाची राजधानी. महान सम्राट इक्ष्वाकूचे पुत्र निमी यांनी वसवलेल्या विदेह देशाला निसर्गसौंदर्याचं वरदान लाभलं होतं. या प्रदेशात ठिकठिकाणी विस्तीर्ण जलाशय होते. प्रत्येक सरोवराभोवती नानाविध वृक्ष दाटीवाटीने उभे होते. विशेष म्हणजे सर्व प्रजातींची झाडे निसर्गात सुसूत्रतेने एका क्रमात उभी होती. एका प्रजातीचे झाड त्या विशिष्ट प्रजातीच्या झाडांची रांग सोडून इतर प्रजातींमध्ये दिसत नसे. पक्ष्यांच्या किलबिलाटाने वातावरण उल्हासित होत असे. वनातील प्राणी या सरोवराकाठी येऊन तहान भागवत असत. या प्रदेशात वर्षानुवर्षे मानववस्ती नव्हती. विदेह प्रदेशाच्या सभोवती अयोध्येसारखे बलाढ्य साम्राज्य असूनही विदेह प्रांत लौकिक अर्थाने विकसित झाला नव्हता. हा निसर्गरम्य प्रदेश त्याच्या लयबद्धता आणि एकांतातच रमला होता. एके दिवशी विदेह देशात एक शापित राजपुत्र आला आणि या देशाचे चित्रच बदलले. झाले असे की विदेह देशाच्या दक्षिणेला अयोध्या नगरीत सम्राट इक्ष्वाकूचे कुटुंब राहत होते. सम्राट इक्ष्वाकूचे बारावे पुत्र निमी यांना अयोध्येत एक महायज्ञ करायचा होता. त्याकरता त्यांनी महर्षी वशिष्ठांना निमंत्रित केले. ज्या मुहूर्तावर निमींना महायज्ञ करायचा होता त्याच मुहूर्तावर महर्षी वशिष्ठांना इंद्राच्या अमरावती नगरीत इंद्रासाठी यज्ञ करायचा होता. स्वतः इंद्रानेच वशिष्ठांना काही दिवसांपूर्वी यज्ञासाठी आमंत्रित केले होते. त्यामुळे वशिष्ठांनी निमींच्या विनंतीला पर्यायहीनतेमुळे नकार देत आपण काही दिवसांनी यज्ञ करू असे सांगितले. निमींनी खेद अथवा विवाद न दर्शवता महर्षींना शक्य होईल तेव्हा यज्ञाचे आयोजन करण्याची विनंती केली. महर्षी वशिष्ठांना निमींची नम्रता पाहून कौतुक वाटले. मात्र निमींनी औपचारिकता म्हणूनच महर्षींना आमंत्रित केले होते. वशिष्ठ नसतील तर दुसरे कुणी ऋषी शोधून यज्ञ करावा असे निमींच्या मनात आले. त्याप्रमाणे निमींनी अन्य आश्रमातील ब्रह्मवृंदांना आमंत्रित करून यज्ञ केला. काही दिवसांनी महर्षी अयोध्येत परतले. मात्र त्यांच्या अनुपस्थितीतच यज्ञ पार पडल्याचे त्यांना समजले. क्रोधित होऊन वशिष्ठांनी निमींना शाप दिला आणि निमींना अयोध्या सोडून वनवासास जावे लागले. निमी अयोध्येच्या उत्तरेला विदेह प्रदेशात वनामध्ये निवास करू लागले. तेथील अद्वितीय निसर्गसौंदर्य, शेतीसाठी उपयुक्त माती, मनुष्यवस्तीसाठी संपूर्णयुक्त भूमी आणि मुबलक जलाशय पाहून निमींना शापमुक्त झाल्यावर येथे एका राज्याची स्थापना करावी असे वाटले. काही वर्षांनी शापमुक्त झाल्यावर निमींनी नवे राज्य निर्माण केले. त्यांचे पुत्र मिथी यांनी पुढे मिथिला ही राजधानी वसवली.
अयोध्येतून आणि उत्तरेकडून अनेक जण मिथिलेला येऊ लागले. बघता बघता विदेह देशाची सीमा विस्तारू लागली. मिथिलेला एक भव्य नगरीचे स्वरूप प्राप्त झाले. मिथिलेचे पुत्र जनक हे पित्याहून पराक्रमी आणि कुशल राज्यकर्ते निपजले. ज्याप्रमाणे पहिल्या इंद्राच्या पराक्रमामुळे देवतांच्या राजाला कायमच इंद्र ही उपाधी दिली जाते. आश्रम स्थापन करणाऱ्या ऋषींच्या कुलनामाचा गौरव व्हावा म्हणून त्या आश्रमात सर्व प्रमुखांना स्थापनकर्त्याचे कुलनाम दिले जाते. त्याचप्रमाणे मिथिलेच्या सर्व राजांना पुढे जनक म्हणून संबोधले जाऊ लागले. मिथिलेवर पुढे उदावसू, बृहद्रथ, सुधृती, स्वर्णरोमा आणि हर्षस्वरोमा अशा अनेक बलाढ्य राजांनी राज्य केले. या राजांमुळे विदेह देशाला महाराज्याचे स्वरूप प्राप्त झाले. शतकानुशतके थोर असंख्य महावीरांच्या परिश्रमानंतर उभे राहिलेले राज्य एका स्वयंवरामुळे पुरतं कोलमडेल असे कुणालाही वाटले नव्हते. मात्र सुदैस्वरोमांचे पुत्र जनक यांच्या कार्यकाळात मिथिलेच्या सीमा विस्तरण्याऐवजी आकुंचित झाल्या. या ऱ्हासाला काय कारणीभूत झाले? कशामुळे इतके बलाढ्य साम्राज्य संकटाचे कृष्ण फिरू लागले? या अधःपतनाचे कारण काय होते? जनकांच्या मुलींचे स्वयंवर. मिथिलेचे राजा जनक आणि त्यांची पत्नी सुनयना यांना दोन कन्यारत्ने लाभली. सीता आणि उर्मिला. त्या दाम्पत्याने उर्मिलेच्या जन्मापूर्वीच सीतेला दत्तक घेतले होते. सीतेला दत्तक घेण्यापूर्वी राजा जनकांना अपत्यप्राप्ती झाली नव्हती. मात्र सीतेला राजप्रासादात आणल्यावर काही काळातच उर्मिलेने उर्मिलेने सुनयनाच्या पोटी जन्म घेतला. कित्येक वर्षांनी राजप्रासादात मुलीचा जन्म झाल्याने सर्वत्र आनंद महोत्सव साजरा झाला. या दाम्पत्याने सीतेला दत्तक कन्या असल्याची जाणीव होऊ दिली नाही. तसेच उर्मिलेला पोटची मुलगी असल्याचे झुकते मापही दिले नाही. राजा जनक आणि राणी सुनयना ची समनौक वागणूक ही सीता आणि उर्मिलात प्रेम उत्पन्न करण्यासाठी गरजेची होती. जनकांनी सीतेला आणि उर्मिलेला अतिशय प्रेमाने वाढवले. त्या दोघींचाही एकमेकींवर जीव होताच. त्यांच्यासह राजा जनकांचे बंधू राजकुमार कुशध्वज यांच्या दोन मुली मांडवी आणि श्रुतकीर्ती यासुद्धा राजप्रासादात होत्या. चौघींमध्ये विलक्षण स्नेह होता. सीता आणि उर्मिला या दोघींचे नाते सामान्य बहिणींच्या नात्यापेक्षा वेगळे होते. त्या बहिणीच होत्या. मात्र एकमेकींच्या मैत्रिणीही होत्या. उर्मिला सुनयनाच्या पोटची आणि सीता मानलेली मुलगी होती. दोघींची माता एकच होती. मात्र दोघी एकाच मातेच्या गर्भात वाढल्या नव्हत्या. सीता ही वयाने मोठी होती. मात्र महाराणीच्या पोटी जन्म घेणारी कन्या असल्याने उर्मिलेचाच सर्व सुखांवर पहिला अधिकार होता.
तरीही मनात अहंकाराचा लवलेश न बाळगता एकमेकींवर प्रेम असणे हे त्यांच्या काळातील त्यांच्या नात्याचे खरे वैशिष्ट्य होते. सीता ही दत्तक असली तरी ज्येष्ठ असल्याने मैथिली हे नाव सीतेला दिले गेले. उर्मिला ही मिथिलेच्या राजाची एकमेव राजकन्या असूनही मैथिली हे नाव सीतेला मिळाल्यानंतर उर्मिलाच्या मनात मत्सर उत्पन्न झाला नाही. सख्ख्या भावांमध्येही मत्सर वृत्ती असण्याची शक्यता असू शकते. कुणी एक पुढे गेला की दुसऱ्याला त्याचा हेवा वाटू लागतो. पण उर्मिलेचे मन विशाल होते. सीता दत्तक असूनही तिला मिळालेले सर्व अधिकार उर्मिलेने नाकारले नाहीत. उर्मिलेचे हे वर्तन निखळ मैत्रीला शोभणारे होते. त्या दोघींमध्ये कोणताही स्वार्थ नव्हता किंवा मत्सर नव्हता. सीतेने तिला मिळालेले अधिकार वापरून स्वतःचे वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न केलाच नाही. उलट उर्मिलेला तिच्या जीवनाचा अविभाज्य भाग मानले. या दोघींचा स्नेहभाव पाहून जनकांना आणि सुनयनांना धन्यता वाटत असे. दोघी कधी कधी लहानाच्या मोठ्या झाल्या हे जनकांना किंवा सुनयनालाही कळले नाही. आता काही दिवसच आपण मिथिलेच्या राजप्रासादात राहायचे आहे हे उर्मिला आणि सीतेलाही ठाऊक होते. त्यांच्या विवाहाच्या बाबतीत मिथिलेच्या घराघरात चर्चा रंगू लागली. उर्मिला आणि सीतेला मिथिलेच्या राजप्रासादात बसून भविष्याबाबत नानाविध कल्पना रंगवत होत्या. दोघी विवाहयोग्य वयात येताच राणी सुनयनाही अधूनमधून विवाहाचा विषय काढत होत्या. पुढील जीवनाबाबत मुलींशी बोलत होत्या. मात्र राजा जनकांना राज्यकारभारातून फारशी सवड मिळत नसे. गेल्या काही मासात तर कुटुंबातील चौघे एकत्र बसून विविध विषयांवर मनसोक्त बोलले आहेत असेही झाले नव्हते. यामुळे एके दिवशी सीता जनकांवर रुसली आणि दासदास्यांमार्फत महाराजा जनकांना ती रुसल्याचे समजावे म्हणून तिने क्रोधवर्षावही केला. वडिलांसह गेल्या काही दिवसात फारसे बोलणे झाले नव्हते, तर विवाहाची विवाहाला काहीच दिवस शिल्लक असूनही मुलीसमवेत वेळ व्यतीत करत नव्हते, म्हणून सीता अधिक रुसली होती. सीता रुसल्याचे कळाल्यावर जनकांना वाटले की सीता केवळ वनविहाराचा हट्ट पूर्ण न झाल्यामुळे रुसली आहे. सीता वनविहाराच्या निमित्ताने विवाहापूर्वी वडिलांसमवेत अधिक वेळ व्यतीत करू इच्छित होती, हे त्यांना अद्यापही ओळखले नव्हते. तिच्या रुसण्यामागे विवाहाचा विचार दडला आहे याची जनकांना कल्पना नव्हती. त्यांना वाटले की सीता नेहमीप्रमाणे हट्ट धरून रुसली आहे. त्यामुळे राजा जनक उर्मिलेला सोबत घेऊन सीतेची समजूत काढण्यासाठी तिच्या कक्षात आले. सीतेच्या रुसलेल्या चेहऱ्याकडे पाहून जनक क्षणभर कक्षाच्या दारातच थांबले. सीतेला समजावण्यासाठी तिच्याजवळ गेलो तर ती अधिकच रागावेल हे जनकांना ठाऊक होते. सीता क्वचित रागावत असे.
मात्र एकदा रागावली तर शब्दांचा भडीमार करत समोरच्याच्या मनावर असला नसलेला सगारा काढत असे. त्यामुळे तिला प्रत्यक्ष समजावण्यापेक्षा सीतेच्या रागापासून अगदी अनभिज्ञ आहोत आणि मुलींशी सहज बोलण्यासाठी आलो आहोत असे नाट्य करायचे जनकाने ठरवले. अर्थात असे नाटक करण्याची ही काही पहिली वेळ नव्हती. त्यांना स्मित करत उर्मिलेकडे पाहिले आणि तिला ऐकू येईल इतक्या हळू आवाजात ते म्हणाले, तुला आजही मला मदत करावी लागेल बरं. उर्मिलेने स्मित केले. दोघेही कक्षात प्रवेश केला. तात, तुम्हाला बोलावण्यासाठी आम्हाला नेहमी क्रोधितच व्हावे लागेल का? आमच्या क्रोधाची वार्ता प्राप्त झाल्यावरच तुम्ही आमच्या जवळ याल असं समजायचं का? आम्ही आज अगदी हट्ट धरला आहे. मला राजधानीतल्या सर्व उद्यानाचा कंटाळा आलेला आहे. जोपर्यंत तुम्ही माझ्यासह नगराबाहेर वनविहारासाठी येत नाही तोपर्यंत मी अन्नालाही स्पर्श करणार नाही असा माझा निश्चय आहे. उर्मिला म्हणाली. सीता अगदी हट्टी होती. वडील आणि बहीण आपली थट्टा करत आहेत हे बघून तिने अबोलण्याचा निश्चय करून अधिकच दृढ केला. उर्मिलेचे वाक्य पूर्ण होते न होते तोवर सीतेने चेहरा वळवला व दोघांकडे दुर्लक्ष करत आहोत असे दाखवले. उर्मिला, तू इतकी का चिडली आहेस बाळ? तुला नगराबाहेर जायचे आहे एवढेच ना? चल, आज मी तुझ्यासह विदेह देशाची भ्रमंती करेन. पण तुझी बहीण काही बोलत नाही असं दिसतं. तिचा तुझ्या तुला सोबत हवी असेल ना? उर्मिलाचे नाव तात्पुरते मौनव्रत घेणाऱ्या सीतेकडे उद्देशून राजा जनक म्हणाले. तात, आम्ही एकत्रच तुमच्यावर क्रोधित होण्याचा निश्चय केला होता. मात्र ताई तर आता माझ्याशी बोलत नाहीये. मी सुद्धा काय करणार? असो, आता मी मोठी झाली आहे. मला एकच बहीण असली तरी पुष्कळ मैत्रिणी आहेत. त्यामुळे मी मला बहिणीसह सगळीकडे फिरायची सवय लागलेली नाही. ती येणार असेल तर चांगलेच, नसेल येणार तर आपण जाऊ. मी वनाचे वर्णन परतल्यावर माझ्या दासांनाही सांगू शकते. उर्मिलाही सीतेची थट्टा करत म्हणाली. सीता मात्र हट्टी असल्याने तिच्या चेहऱ्यातील भाव न बदलता दोघांकडे दुर्लक्ष करण्याचे ठरवले. तिने हळूवार पुढे जाणाऱ्या वाऱ्याच्या झुळुकीप्रमाणे चेहरा दुसरीकडे बाजूला वळवला आणि वातावरणाबाहेर पाहिले. तिच्या डोळ्यांसमोर मिथिलेचे साम्राज्य होते. मात्र तिच्या मनात वास्तुवैभव न्याहाळण्याची इच्छा नव्हती. तिला केवळ वडिलांकडे आणि उर्मिलेकडे न बघता कुठेतरी बघत आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहोत एवढेच दाखवायचे होते. मात्र तिचे चित्त पूर्णपणे त्या दोघांच्या बोलण्याकडे केंद्रित झाले होते. उर्मिले, गेले काही दिवस मला राज्यकारभारापासून सवड मिळाली नाही.
त्यामुळे मी तुला वेळ देऊ शकलो नाही. राजा जनक अप्रत्यक्ष सीतेला समजावण्याचा प्रयत्न करू लागले. उर्मिलेचे नाव घेऊन ते आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत हे सीतेच्या लक्षात आल्याने तिच्या मुखातून नकळत शब्द बाहेर पडले, काही दिवस? राजा जनक सीतेजवळ गेले आणि पितृमार्दव धारण करत ते म्हणाले, होय, तुझेही खरेच आहे. काही दिवस नाही तर काही मास. तुझे रुसणे स्वाभाविक आहे. पण माझी व्यथा तू समजून घेणार नाही तर कोण समजून घेणार? सीता अजूनही वातावयाला बाहेर बघत होती. तू माझी ज्येष्ठ आणि लाडकी कन्या आहेस. तू सर्वांपेक्षा मला अधिक समजून घेशील असे मला वाटले. त्यामुळे मी तुझ्या मागण्या नकळत दुर्लक्ष करून तुला दुखवले. जनकांनी उर्मिलेला आपण सीतेची तात्पुरती समजूत घालत आहोत. त्यामुळे तू काही बोलू नकोस असे डोळ्यांनीच खूण करून सांगितले. तू असा हट्ट धरलास तर उद्या धाकटी उर्मिलाही तुझ्याप्रमाणे हट्ट धरेल. आज मला तुला तरी समजावता येईल, मात्र उद्या उर्मिलेसारख्या धाकट्या मुलीला मला समजावता येणार नाही, कारण ती अजून एवढी समजूतदार नाही. त्यामुळे आता रुसवा सोड पाहू. मी आता तुझ्यासह वैदेह देशाची भ्रमंती करायला तयार आहे बघ. सीतेला वडिलांवर दीर्घकाळ रागावणे शक्य नव्हते. बालपणी सर्व हट्ट पुरवणाऱ्या जनकावर रुसणे सीतेला मानवले नाही. तिने लगेच वडिलांच्या डोळ्यात पाहिले व ती म्हणाली, तुम्ही आमच्यासह वेळ व्यतीत करणार असाल तर माझ्याकडे रुसण्याचे कोणतेही कारण नाही. सीता शयनासनावर गेली. त्यांच्या आणि उर्मिलेच्या समोर मनातील व्यथा मांडणे तिला अत्यंत अवघड झाले होते. कारण दोघेही तिच्या त्या व्यथेचे वाटेकरी होते. जनकांना सीता अजूनही बालसुलभ हट्ट धरत देशाटनाची इच्छा धरून आहे असे वाटले. मात्र सीतेच्या दुःखाचे कारण वेगळे होते ते अजूनही जनकांच्या लक्षात आले नव्हते. सीतेजवळ जाऊन जनकांनी पुन्हा विचारले, बाळ, तुझ्या चेहऱ्यावर अजूनही आनंदाची रेषा उमटली नाही. या नैराश्यामागे काय कारण आहे? मी तुझ्यासह देशाटन करणार आहे हे कळूनही तू दुःखी का आहेस? सीतेचे डोळे पुसले. डोळ्यात आलेले पाणी वरचेवर टिपत ती म्हणाली, तात, एका क्षुल्लक देशाटनाकरता मी इतकी दुःखी होईल असे तुम्हाला वाटते का? गेले काही मास तुमचा अधिक सहवास लाभला नाही म्हणून हा रुसवा आहे. यापुढे किती काळ मी या प्रासादात आहे? तुमची धावपळ बघू शकेन. ही तारुण्य अतिशय रम्य वेळ आहे असे म्हणतात. मात्र या रम्य काळात मला तुमच्यापासून न जाणे किती योजन दूर राहावे लागेल. या विचाराने माझे मन दुःखी होते. सीतेच्या उद्गारांनी जनकांचे मन अतिशय भावनाशील झाले. सीतेची मनोव्यथाचे दर्शन घडताच त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रूंचे दव साचू लागले. हातांना कंप सुटला. सीतेच्या पाठोपाठ उर्मिलाही म्हणाली, ताई, ताईच्या मागोमाग मीसुद्धा या प्रसादातून दूर एखाद्या राज्यात जाईन. तेथे महाराणी होण्याचे सुख प्राप्त झाले तरीही मिथिलेपासून दूर राहण्याचे दुःख कायम मनात सलत राहील. तात! जगाची ही अशी क्रूर रीत का आहे? राजा जनकाच्या भावूक स्वरात उत्तरले. पुत्री, या जगाची रीत कुणी आणि का रचली या प्रश्नाचे उत्तर माझ्याकडे नाही. ही रीत क्रूर आहे. मात्र पूर्वजांनी काही विचार करूनच या रचनेची निर्मिती केली असेल. त्यांनासुद्धा कन्येला दुसऱ्याच्या हाती सोपवताना वेदना झाल्या असतील. मात्र या परंपरेची आवश्यकता ओळखून त्यांनी मनावर दगड ठेवला असेल. ही रीत उपयोगशून्य असली तरीही जगात सर्वत्र तिला मान्यता मिळाली नसती. आपल्याकडे तिचा स्वीकार करण्याशिवाय काय पर्याय आहे? तुम्ही दोघेही दुःखी झालात तर माझे राज्यकारभारात मुळीच लक्ष लागणार नाही. तुमच्या डोळ्यातील अश्रू मी कसे पाहू? अश्रूंच्या विळख्यात अडकलेला हुंदका, आनंदाच्या खोट्या आशेने चिरडून मुलीचा निरोप घेणारी व्यक्ती म्हणजे तिचे पिता. मुलींच्या तारुण्याला आरंभ होताच कालचे तान्हे बाळ आता पुन्हा दुसऱ्याच्या घरी नांदण्यासाठी जाणार आहे ही भावना पित्याच्या मनात घर करते. त्यामुळे कितीही इच्छा झाली तरीही पिता मुलीमध्ये मन गुंतवण्यास घाबरतो. सीतेच्या प्रश्नाला उत्तर देत असताना राजा जनक त्यांच्या मनातील वेदनेला शब्दांपर्यंत न पोचू देता विश्वाची रचना कशी योग्य आहे याचे स्पष्टीकरण देत होते आणि विरहाचा विषय टाळत होते. जनकाच्या मनात मुलींच्या भविष्याची चिंता नव्हती का? अवश्य होती. इतर पित्यांपेक्षाही अधिक होती. कारण एका सामान्य पित्यापेक्षा एका राजाला असंख्य आव्हानांना सामोरे जावे लागते. राजकुलातील व्यक्तींचा विवाह होतात तो केवळ दोन व्यक्ती एकत्र येत नसतात, तर दोन राष्ट्रे सख्य जुळत असते. त्यामध्ये बिघाड झाला तर आपल्या मुलींचे काय होईल या कल्पनेने राजाचे मन अस्वस्थ झाले होते. जनकही या अवस्थेला अपवाद नव्हते. त्यांना उलट सीतेविषयी अधिक चिंता होती. कारण सीता ही कुणी सामान्य युवती नव्हती. सीता ही नियतीने जनकांना दिलेली एक रमणीय आणि सुंदर भेटवस्तू होती. तिचे पितृत्व जनकांना लौकिक अर्थाने लाभले नसले तरीही सीता ही जनकांकरता जीव की प्राण होती का कोणास ठाऊक. मात्र सीतेच्या डोळ्यात अश्रू पाहून जनकांना सीतेचे बालपण आठवू लागले. मात्र उर्मिलेच्या वाक्यामुळे त्यांनी पुन्हा वर्तमानात प्रवेश केला. तात! तुम्हाला आमच्या डोळ्यातील अश्रू बघवत नाहीत. मात्र तुम्ही तुमचे अश्रू सदैव लपवता त्याचे काय? तुम्ही आमच्यासमोर कधीही तुमची मनोव्यथा सांगत नाहीत. जनकांना अश्रू अनावर झाले. तुमचे हित पाहून मला सदैव आनंदच होईल असे म्हणत जनक कक्षातून बाहेर पडले आणि महाराणी सुनयनांच्या कक्षात निघाले. सीतेला प्रथम पाहिला तो क्षण वारंवार त्यांच्या डोळ्यासमोर येत होता.
तिच्या विवाहानंतर होणाऱ्या विरहाच्या कल्पनेमुळे त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. राजा जनक राज्यकारभारासह शिकारी, कृषी, वनविहार अशा अनेक गोष्टींची आवड होती. त्यांच्या उपक्रमात सहभागी व्हावे वाटत असे. त्यामध्ये ते आवर्जून सहभागी होत असत. प्रातःस्मरणानंतर राजा जनकांची स्वारी शेताकडे निघाली. काही सेवक आणि सुरक्षेकरता मोजके सैनिक सोबत घेऊन ते शेतात पोहोचले. शेताच्या एका टोकापासून नांगरणी करत दुसऱ्या टोकापर्यंत जाताना जनकांच्या कानावर एका बाळाचा रडण्याचा आवाज येऊ लागला. त्यांनी चौफेर नजर फिरवली तरी त्यांना केवळ नांगरलेली काळी जमीनच दिसत होती. कुठेही शेतमजूर काम करत नव्हता. क्षणभर मागे पाहिल्यावर त्यांना केवळ त्यांचे सैनिक दिसले. मग बाळाच्या रडण्याचा आवाज कोठून येत आहे? या शेतात एखादा नवजात शिशु हरवला असेल, ते बाळ आहे कुठे? या प्रश्नाच्या उत्तराचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी बाळाच्या आवाजाच्या दिशेने पावले टाकली व शेताच्या काठावर एक नवजात कन्या दिसली. त्या कन्येच्या अंगावर कोणतेही वस्त्र नव्हते. सकाळी सूर्यप्रकाश कोवळा असला तरीही त्या लहानशा डोळ्यांना त्रास देत होता. सकाळचा गार वारा शरीराला झोंबत असल्याने रडणाऱ्या त्या कन्येची राजा जनकाला दया आली. त्यांनी तिला कडेवर घेतले. तोपर्यंत सैनिक तेथे धावत आले. ही कन्या कोणाची आहे? कोणत्या क्रूर दाम्पत्याने कन्येला आमच्या शेतामध्ये सोडून पळ काढला आहे? हिच्याकडे जरा पहा. अंगावर साधा एक कपडाही ठेवता आला नाही. ही कन्या इथे आली तरी कशी? महाराज, मी कालही शेताची राखण करत होतो. मला रात्रीपर्यंत कोणीही इथे आलेले दिसले नाही. सेवक म्हणाला. याचा अर्थ मध्यरात्री कुणीतरी हिला इथे सोडून गेले असेल. मध्यरात्री शेतात येऊन कुणी या बाळाला ठेवले असेल असे मला वाटत नाही. कारण तीन प्रहरानंतर ही बालिका निरोगी राहिली नसती. आतापर्यंत हिच्या अंगावर ज्वर चढला असता किंवा हिला शुद्धही राहिली नसती. महाराज जनक म्हणाले, तुझ्या बोलण्यात तथ्य आहे. मात्र या बालिकेला कुणी इथे ठेवले नाही तर ही इथे आली कशी? महाराज, आज्ञा असल्यास मी निरीक्षण तुम्हाला सांगू? सांग. या बालिकेकडे पहा पहा. ही बालिका सुदृढ आणि तेजस्वी वाटत आहे. ही एखाद्या सामान्य बालिकेप्रमाणे दिसत नाही. तर हिच्या सुवर्णमय कांतीमुळे आणि किंचित मोठ्या बाहूमुळे ही कुणी देवकन्या असावी अशी शंका माझ्या मनात येत आहे. सेवक हरिहर्षाने अंदाज व्यक्त केला. हे तू काय बोलत आहेस हरिहर्ष? देवता त्यांची कन्या आमच्या शेतात का ठेवतील? महाराज, यामागे काही ईश्वरी संकेत असू शकतो. हिचे भविष्य माझी शंका योग्य किंवा अयोग्य ठरवेल. राजा जनकांनी त्या बालिकेला काही क्षण निरखून पाहिले. सेवकाच्या सांगण्यानुसार खरोखरच तिची त्वचा तेजस्वी आहे हे जनकांना जाणवले.
या बालिकेचा सांभाळ करण्यासाठी कुणीतरी सिद्ध नसल्याचे पाहून ते म्हणाले, राजाच्या नात्याने मी या बालिकेचा पिताच आहेच. मात्र हिचे पालनपोषण करण्याचे उत्तरदायित्वसुद्धा आता माझे आहे. मी असे समजतो की नांगरणी करताना ही बालिका मला धरणीच्या कृपेने सापडली. असे समजून मी हिचे नाव सीता असे ठेवत आहे. महाराज, राज्याला या बालिकेच्या रूपात पहिली राजकन्या प्राप्त झाली हे पाहून मला अतिशय आनंद झाला. अंगरक्षक अग्निधर म्हणाला, होय महाराज, आज्ञा असल्यास मी राजप्रासादात जाऊन ही मंगलवार्ता सांगतो आणि आनंदोत्सवाची तयारी करतो. हरिहर्ष म्हणाला, थांब अग्निधरा, ही वार्ता आम्ही स्वतः राजप्रासादात जाऊन घोषित करू. राजा जनकाच्या मनातही आनंद ओसंडून वाहत होता. कित्येक मासांपासून त्यांना पितृत्वाची ओढ लागली होती. आता सीतेच्या रूपाने त्यांचे पितृत्वाचे पहिले अंकुर फुटले. अद्याप निपुत्रिक असणाऱ्या जनकांना सीतेच्या रूपात पहिली कन्या प्राप्त झाली. राजा जनक सीतेला राजप्रासादात घेऊन आले. त्यांनी शेताकडे घडलेला प्रकार महाराणी सुनयनांना सांगितला व त्या दोघींनीही परस्पर संमतीने सीतेला दत्तक घेण्याची घोषणा राजसभेत केली. मिथिलेत सर्वत्र हर्षोत्सव साजरा झाला. शेताच्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीत पहिला सूर्योदय पाहणाऱ्या या अनाथ कन्येचे प्रारब्ध पहिल्या दिवसापासूनच उजळले. नांगरणीदरम्यान त्या अनाथ कन्येला कडेवर घेताना राजा जनकांना कुठे ठाऊक होते की ह्या कन्या इतिहासाने अजरामर करण्याचा निश्चय तेव्हाच केला आहे.